कालरात्री, धैर्याची रात्र. नवरात्रीची सातवी रात्र, घनदाट, शांत आणि गूढ. ही रात्र केवळ बाह्य अंधाराची नाही, तर आपल्या आतल्या विश्वाला सामोरे जाण्याची आहे. ही रात्र आहे देवीच्या सर्वात उग्र आणि तरीही सर्वात करुणामयी रूपाची, वजा कालरात्री. तिचे नावच तिची ओळख आहे. वजा काळ म्हणजे वेळ आणि मृत्यू आणि रात्री म्हणजे सर्वव्यापी अंधार. तिचे रूप भयावह वाटते, पण ते केवळ आसुरी शक्तींसाठी आहे. भक्तांसाठी ती शुभंकरी आहे, म्हणजे शुभ करणारी. तिचे काळे रूप अमर्याद ब्रह्मांडाचे प्रतीक आहे, जिथे सर्व काही उगम पावते आणि विलीन होते. एकेकाळी शुंभ आणि निशुंभ नावाच्या अहंकार आणि अज्ञानाच्या दोन शक्तींनी विश्वात हाहाकार माजवला. त्यांनी प्रकाशाला कैद केले आणि सत्याला झाकून टाकले. जगात केवळ भीती आणि संशयाचा अंधार पसरवला. जेव्हा अंधार असह्य झाला, तेव्हा सर्व चांगल्या शक्तींनी एकत्र येऊन प्रार्थना केली. त्या प्रार्थनेच्या अग्नीतून, त्या सामूहिक इच्छेतून कालरात्री प्रकट झाली. ती विनाश करण्यासाठी नाही, तर संतुलनाची पुनर्स्थापना करण्यासाठी आली होती. ती गर्दभावर, गाढवावर स्वार झाली, जे चिकाटी आणि नियंत्रणाचे प्रतीक आहे. तिच्या हातात खड्ग आणि लोह अस्त्र होते, जे अज्ञान आणि नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी होते. तिचा प्रत्येक श्वास अग्नीसारखा होता, जो आसुरी विचारांना जाळून टाकत होता. जेव्हा शुंभ आणि निशुंभने तिला पाहिले, तेव्हा ते तिच्या रूपावर हसले. पण जेव्हा तिने डरकाळी फोडली, तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड हादरले. तिचा आवाज केवळ ध्वनी नव्हता, तर ते सत्य होते, जे प्रत्येक खोटेपणाला चिरून टाकत होते. तिच्या खडगाचा प्रत्येक वार केवळ राक्षसांवर नव्हता, तर तो अहंकारावर, द्वेषावर आणि भीतीवर होता. तिने त्या असुरांचा नाश केला, जे आपल्या मनातल्या न संपणाऱ्या नकारात्मक विचारांसारखे वाढत होते. तिने शुंभ निशुंभाचा नाश करून जगात पुन्हा प्रकाशाची स्थापना केली. तिने दाखवून दिले की खरा प्रकाश अंधाराचा अभाव नाही, तर अंधाराला स्वीकारून त्यावर विजय मिळवणे आहे. कालरात्री आपल्याला शिकवते की ज्या गोष्टीची आपल्याला सर्वात जास्त भीती वाटते, तिच्यातच आपली सर्वात मोठी शक्ती दडलेली असते. आपल्या प्रत्येकाच्या आत एक कालरात्री आहे. जेव्हा संशय, भीती आणि निराशेचा अंधार आपल्याला घेरतो, तेव्हा आपल्या आतली ही शक्ती जागृत होते. ती आपल्याला आठवण करून देते की आपण प्रकाशाचे स्रोत आहोत, अंधाराचे बळी नाही. या रात्री कालरात्रीचे ध्यान करा. तुमच्या श्वासासोबत तुमच्यातील सर्व भीती बाहेर सोडून द्या. तिच्या निर्भयतेचा स्वीकार करा, कारण जेव्हा तुम्ही तुमच्या सर्वात गडद रात्रीला धैर्याने सामोरे जाता, तेव्हाच तुमच्या खऱ्या शक्तीचा सूर्योदय होतो.